नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, सारंगला ठोकल्या चक्क आता पोलिसांनी बेड्या. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या बिचाऱ्या सारंगला काही देखील चूक नसताना चुकीच्या या गोष्टीमध्ये आणि या घटनेमध्ये अडकवण्यात आलेलं असतं. पण या सगळ्याच्या पाठीमागे नेमकं कोण असतं आणि कोणामुळे सारंगवरती ही वेळ आलेली असते, चला संपूर्ण जाणून घेऊया अपडेट. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की या शिवानीला आपल्या सारंगसोबत लग्न करायचं असतं आणि तिला काही जरी केल्या तरी सारंगला तिला मिळवायचा असतो. पण हे एवढं शक्य नसतं, कारण की सारंगच्या पाठीमागे सावली नावाची एक सीमारेषा असते. कारण की आपली सावली कधी देखील कोणाला देखील सारंगच्या आसपास देखील येऊन देत नसते. परंतु मात्र मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, कारण की आपल्या जवळचाच जरी व्यक्ती कोणी जर म्हणजे सारंगच्या घरातली फॅमिली मात्र सगळी काही शिवानीला इन्फॉर्मेशन देत असते, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं असतं. तर एकीकडे एवढा मोठा घोटाळा करून राजकुमार गायब झालेला असतो, पण राजकुमार आणि ऐश्वर्याची भेट होत असते. या सगळ्याची गोष्ट ना आणि सगळं काही नीलला समजत असतं, कारण की नीलला माहीत असतं की ह्या सगळ्याच्या पाठीमागे ऐश्वर्याचा देखील हात असणार आहे. परंतु ती ऐश्वर्या काही देखील मला सांगत नाही आणि माझ्यासमोर तोंडावरती खोटं बोलण्याचा प्रयत्न करत आहे. पण आता नीलच्या देखील हळूहळू हे सगळं लक्षात यायला लागलेलंच असतं. पण मित्रांनो, आता एकीकडे मात्र आपला बिचारा सारंग सगळं काही बघत असतो की त्याने काही देखील केलेलं नसतं, तरी देखील सारंग म्हणत असतो की जे काही सावली नावाच्या सनस्क्रीनमुळे प्रॉब्लेम येणार आहे त्या सगळ्याला मला सामोरं जावं लागणार आहे. आणि घरातले सगळेच लोक मात्र आपल्या सावलीला सगळेच जण काहीही बोलत असतात, कारण की तुम्हाला माहिती आहे की आपल्या सावलीची काही देखील त्यामध्ये चूक नसते, तरी देखील सगळेजण सावलीला वाटेल ते बोलायला सुरुवात करे करत असतात. तर एकीकडे आता जगन्नाथ देखील मात्र तिलोत्तमाला हेच सांगत असतो की तिलोत्तमा, तुला काही जरी अक्कल असेल ना, एवढी मोठी तू बिझनेसमॅन आहेत, पण तरी देखील तुला थोडं देखील असं वाटलं नाही की त्या क्रीमची शहानिशा करावी, त्याचे रिपोर्ट्स बघावे. तर असं सगळं काही जगन्नाथ सांगतो. त्यावेळेस मात्र जगन्नाथ आणि तिलोत्तमामध्ये दोघांमध्येच मोठं वार सुरुवात होते, कारण की त्यावेळेस मात्र तिलोत्तमा देखील माघार घेत नसते आणि तिलोत्तमा देखील आता जगन्नाथला म्हणत असते की तू सांगून आम्ही बिझनेस करायचा आहे का, कारण की तुझ्यामुळे हे सगळं झालं असेल, कारण की तुझ्या लेकीमुळेच हे सगळं झालेलं आहे. तर त्यावेळेस मात्र सारंग म्हणत असतो की तुम्ही भांडू नका, कारण की या सगळ्यावरती सोल्युशन काय हे शोधलं पाहिजे. तर तुम्हाला माहितीच आहे की शिवानीच्या कंपनीमध्ये जी काम करणारी एक मुलगी असते तिच्या चेहऱ्याला सगळं काही त्या सनस्क्रीनमुळे खूप सारे प्रॉब्लेम आलेले असतात, म्हणजेच तिच्या चेहऱ्यावरती लाल लाल असे डॅश आणि रेडनेस आलेलं असतं. त्याच्यामुळे आता शिवानी ठरवते की काही जरी झालं तरी त्या मुलीला आपण पोलिसांच्या समोर घेऊन येऊया, म्हणजेच मीडियासमोर ती एकदा आली आणि तिने जर सावली म्हणजे सावली सनस्क्रीनबद्दल जर सगळी काही माहिती सांगितली तर सारंगला ते अटक करतील आणि सारंगला काय एकदा अटक केलं की सारंगला माझ्याच मदतीची गरज लागेल. हा सगळा काय ह्या शिवानीचा प्लॅनिंग असतो आणि त्या प्लॅनिंगमध्ये सामील कोण असतं मित्रांनो, कारण की जी काय मेहेंदळे कुटुंबामधली जी म्हणजेच ऐश्वर्या असते तीच ह्या सगळ्या काही प्लॅनिंगच्या पाठीमागे असते आणि तिनेच हे सगळं असं करायला सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, ती मुलगी आता सग सगळं काही मीडियासमोर जाऊन सांगायला तयार देखील होते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ही शिवानी पैसा देते आणि मीडियाला बातमी पोहोचवण्यासाठी तुम्हाला माहीतच आहे की ऐश्वर्याने देखील पाच लाख रुपये घेतलेले असतात चक्क. पण ह्या ऐश्वर्याला माहीत नसतं की त्या सगळ्याची परतफेड तिला कशी करावी लागणार आहे, कारण की शिवानी दिसते तेवढी साधीसुधी नसते, कारण की ती सगळ्यांचा वापर असा करून घेत असते की त्या सगळ्यांच्या बाबत त्यांना काही ना काही रिटर्न भेटेल. पण तुम्हाला माहीत नसेल तर ही शिवानी एवढी खतरनाक असते की त्या ऐश्वर्याला देखील ती रस्त्यावरती आणायला मागे पुढे बघणार नाही, कारण की तिने आत्तापर्यंत कित्येक जणांना रस्त्यावरती असंच आणलेलं असतं. त्याच्यामुळे ऐश्वर्या हे एवढं मोठं चॅलेंज तिच्यासाठी अजिबात देखील कधी नव्हतं आणि कधी नसणार देखील आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का या सगळ्यामध्ये महामूर्खपणा केलेला असतो राजकुमारने, कारण की राजकुमारने जे काही सावलीच्या नावाची सनस्क्रीन बनवलेली असते त्यामध्ये जे काही केमिकल आणि ॲसिड मिक्स केलेले असतात त्याच्यामुळे आपल्या सारंगला चक्क आता पोलिसांच्या ताब्यात द्यायचा हा सगळा विचार ह्या शिवानीने आणि ऐश्वर्याने केलेला असतो आणि हा त्यांचा प्लॅनिंग आता सक्सेस व्हायच्या मार्गावरती देखील आलेला असतो. कारण की तुम्हाला माहीतच आहे की ज्यावेळेस मात्र सारंग हा शिवानीला भेटायला गेलेला असतो त्यावेळेस मात्र तिथे एक ॲग्रीमेंट झालेलं असतं आणि ते ॲग्रीमेंट कशाबाबत असतं, कारण की जे काय अपकमिंग शिवानी सोबत येणारे प्रोडक्टचे जे काय ब्रँड असतात ते सगळे काय आता सारंगने साईन केलेले असतात आणि त्याच प्रकारे या शिवानीने ठरवलेलं असतं की सारंगला आपण असंच जाळ्यामध्ये अडकवायचं आणि हा सगळा तिचा प्लॅनिंग पुढे मित्रांनो सक्सेस पण होणार आहे. पण या सगळ्याच्या पाठीमागे मात्र मेहेंदळे कुटुंबातलीच लोकं असतात, कारण की त्यांनाच वाटत असतं की सारंगचं आणि शिवानीचं लग्न व्हावं आणि या ऐश्वर्याला वाटत असतं की तिला फक्त मेहेंदळे कुटुंबातली जे काय प्रॉपर्टी आहे ती सगळी तिच्या हातामध्ये यावी, बाकी काही देखील तिला दुसरं नको हवं असतं, कारण की तिला पैसा पाहिजे असतो आणि तो सगळा काही पैसा कोण देणार असतं तिला आणि तिला दुसरं प्रोव्हाइड देखील कोण करणार असतं, म्हणून ती आता शिवानीच्या मागे शेपटीसारखी लोळत असते. आणि तुम्हाला माहीतच आहे की ऐश्वर्याला पैसा सोडून दुसरं काही देखील नको हवं असतं आणि राजकुमारला देखील तिने चांगलाच मुठीमध्ये घेतलेला असतो. पण मित्रांनो, एवढं सगळं झाल्याच्या नंतर आपली सावली देखील तुम्हाला माहीतच आहे की सगळीकडे आपल्या सारंगसोबत खंबीरपणे उभी असते. आणि मित्रांनो, पुढे तुम्ही हे देखील बघसाल की आता त्याच वेळेस मात्र आता तुम्हाला माहीतच आहे की तिलोत्तमा मॅडमचे जी काय ॲनिव्हर्सरी असते त्याच्यामुळे आता त्या ठिकाणी खूप सारे लोक देखील आलेले असतात आणि त्याच ठिकाणी मित्रांनो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो. म्हणजे ज्यावेळेस मात्र आता तिलोत्तमाची ॲनिव्हर्सरी असते त्यामध्ये सगळे लोक आलेले असतात, म्हणजेच मित्रांनो आदित्य, पारू हे सगळेजण तुम्हाला त्या ठिकाणी देखील पाहायला भेटेल. आणि त्यावेळेस मात्र मित्रांनो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा होतो की आता ह्याच ठिकाणी तुम्हाला माहीतच असेल की आता ही शिवानी देखील तिथे पोहोचते आणि शिवानी त्या ठिकाणी आल्याच्यानंतर सावली आणि शिवानीमध्ये जोरदार भांडण सुरुवात होतं, कारण की सावली सगळ्यांना म्हणते की शिवानीला देखील सांगते तोंडावरती जाऊन की एवढा सुंदर असा कार्यक्रम चालू आहे आणि तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो तिलोत्तमाचे जी काय ॲनिव्हर्सरीची तयारी असते ती सगळी आपल्या सावलीनेच केलेली असते आणि ही अशी भयानक तयारी केलेली असते की तुम्ही ती बघसालच आणि तुमच्या देखील लक्षात येईल की खरंच सावलीने किती सुंदर अशी तयारी केलेली असेल. पण मित्रांनो हे सगळं होत असताना मात्र शिवानीला सावली सांगते की तुम्हाला माहीतच आहे की एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला आता कोणाची नजर नको लागायला आणि तुम्ही इथं नजर लावण्यासाठी आलाय हे मला कळालेलंच आहे. पण मित्रांनो ह्या शिवानीने पूर्ण प्लॅनिंगने त्या ठिकाणी आलेली असते, कारण की शिवानीला वाटत असते की ती सारंगच्या जास्त जवळ गेली की तिची अजून इमेज सारंगच्या मनामध्ये चांगली निर्माण होईल यासाठी हे सगळं काही प्लॅ प्लॅनिंग शिवानी करत असते. तर आता राजकुमारला देखील त्यांच्या ॲनिव्हर्सरीला आणण्यासाठी तिलोत्तमाने सांगितलेलं असतं, पण तुम्हाला माहीतच आहे की राजकुमार अजूनपर्यंत कोणाला सापडलेलाच नसतो, फक्त त्याचं लोकेशन ऐश्वर्याला माहीत असतं. पण हा राजकुमार असा मूर्खासारखा का वागतोय हे तुम्हाला देखील कळत नसेल. पण हा राजकुमार असल्या घाण जाळ्यामध्ये अडकलेला आहे ना, म्हणजेच ऐश्वर्याच्या जाळ्यामध्ये. ऐश्वर्याने राजकुमारला एवढा घाण फसवला आहे की राजकुमारकडे आता दुसरा ऑप्शनच नाही ऐश्वर्याच्या मदतीशिवाय, कारण की राजकुमारला दुसरं कोणी देखील मदत करणार नाही. तुम्हाला माहीतच आहे की अमृता देखील राजकुमारला कधीच मदत मदत करत नाही. पण राजकुमारच्या देखील लक्षात आलेलं असतं की ह्या ऐश्वर्याला काय पाहिजे आणि ही ऐश्वर्या कशासाठी एवढी त्या शिवानीच्या देखील मागे मागे लागते आणि माझ्या देखील पाठीमागे लागते. हिला मेहेंदळे कुटुंबातलं सगळे काय प्रॉपर्टी पाहिजे हे देखील राजकुमारच्या लक्षात आलेलं असतं. पण मित्रांनो एवढं सगळं करून आता बबलू तरी देखील राजकुमारच्या मागावरती असतो आणि त्यांच्या ॲनिव्हर्सरी ॲनिव्हर्सरीच्या टायमिंगलाच मात्र आपल्या राजकुमारला सगळ्यांसमोर हासिल देखील करायचं असतं. पण त्यावेळेस मात्र तिलोत्तमा म्हणते की काही जरी झालं तरी शेवटी आता ह्या ठिकाणी हे सगळं माझ्या सुनेने म्हणजे सावलीने हे जे एवढं चांगलं डेकोरेशन केले ना तर याचं क्रेडिट माझ्या सुनेला जातच. पण मित्रांनो आता त्यांच्या ॲनिव्हर्सरीमध्येच खूप मोठा बॉम्ब फुटणार आहे, म्हणजेच आपल्या सारंगला सारखे कॉलवर कॉल यायला सुरुवात होतात आणि सगळेजण धमकी देखील द्यायला लागतात आणि त्याच्याकडून खूप सारे पैसे देखील मागतात. पण आपला सारंग ह्या सगळ्या संकटाला एवढा सामोरा जात असतो, त्याच वेळेस मात्र आपली सावली देखील जगन्नाथला कॉल करते आणि म्हणते की खूप मोठं संकट येणार आहे असं मला वाटतंय, कारण की त्या शिवानीने काही ना काहीतरी असा घोटाळा मोठा निर्माण करून ठेवलेला असेल. पण त्यावेळेस मात्र जगन्नाथ म्हणतो की सावली तू काळजी करू नको, मी आहे सारंगच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. तर त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, पुढे पुढे ही शिवानी चक्क आता पोलिसांना सारंगला अटक करण्यासाठी सांगते, कारण की मित्रांनो त्या मुलीला जे काही सावली सनस्क्रीनमुळे क्रॅ म्हणजे जे काही तिच्या चेहऱ्यावरती प्रॉब्लेम आलेला असतो हा सगळा सावली सनस्क्रीनमुळे आलेला असतो असं सगळं काही सांगायला लावते आणि खोटे रिपोर्ट तयार करते, जेणेकरून सारंगला अटक झाली की सारंगला शेवटी माझ्या मदतीची गरज लागेल आणि मी त्या ठिकाणी जाऊन वाचवेल. पण तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, सावलीचा भाऊ देवा म्हणजेच तो जरी सारंगला अटक केला तरी एका शब्दावरती सोडू शकतो आणि ह्यामध्ये आपल्या बिचाऱ्या सारंगची काही देखील चूक नसते. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, आपल्या सारंगला अटक झाली पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटतील. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.